परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमत् वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांचे समग्र वाङ्मय हा एक अद्भुत चमत्कारच आहे. अत्यंत काटेकोर, व्याकरण काव्य नियमांचा धागा न सोडता प्रतिपादनाच्या विषयातच विविध मंत्रांची चपखल योजना करीत त्यांनी रचलेली असंख्य संस्कृत व मराठी स्तोत्रे हा भारतीय वाङ्मयातला अजरामर आणि अलौकिक असा विशेष विभाग आहे. परमपूज्य श्री टेंबे स्वामी महाराजांची एक रचना संपूर्ण जगात अतिशय प्रसिद्ध पावलेली आहे. प्रत्येक दत्तभक्त दररोज ही रचना म्हणतोच म्हणतो. त्यांची ही सुप्रसिद्ध रचना म्हणजे karunatripadi होय. karunatripadi ही नावाप्रमाणेच करुणा भाकणारी, झालेल्या अपराधांची क्षमा करावी अशी प्रार्थना करणारी अतीव भावपूर्ण, मंत्रमय व रसाळ रचना आहे. यातून श्री स्वामी महाराज भगवान श्री दत्तप्रभूंना विनवणी करीत आहेत. आईच्या मायेने आमचे दोष पदरात घेऊन आम्हा सर्वांवर करुणेचे कृपाछत्र घाला, अशी अत्यंत दयार्द्र होऊन भगवंतांची ते प्रार्थना करीत आहेत.
अवधूत चिंतन श्री gurudevdatt.